हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गौराईचं visrjan आणि आमच्या गौराईच्या विसर्जनची सर्व तयारी चाललेली आहे. आणि आज दोरे पण घ्यायचे असतात गौराईच्या तिसऱ्या दिवशी. आणि पहिले तीन दिवस कसे निघून जातात ना समजतच नाही. पहिल्या दिवशी गौराईचं आगमन आणि दुसऱ्या दिवशी गौरीपूजन आणि तिसऱ्या दिवशी गौराईचं visrjan. आणि ते बघा मी दारात ना छान अशी ना सुंदर अशी मी रांगोळी काढून घेतलेली आहे. पहाटे पाच वाजताच मी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. आणि ते मी रांगोळी पण काढून घेतली. आणि दा दारात ना मी छोटीशी ना फुलांची अशी रांगोळी पण काढून घेतलेली आहे. उंबरठ्यास हळदीचं लेपन करून घेतलं आणि छान इथे ना मी हळदीचं फुलांचं आणि असे पानांची वगैरे ना मी रांगोळी काढलेली आहे. आणि त्यांना दिवाबत्ती वगैरे करून घेतला. आणि सर्व स्त्रिया एकत्र येतात आणि खरंच खूप छान वाटतं. आणि काही उखाणे दोरे वगैरे बांधायचे असतात आणि नंतर प्रसाद वगैरे वाटला जातो आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतात. आणि हे गौराईचे दिवस जाऊच नाही असं वाटत असतं. आणि आपल्याला तर हे सर्व परंपरेनुसार जे काही आहे ना ते सर्व आपल्याला करावंच लागतं. आणि आता चला सर्व बायका येतात म्हणून मी त्या इथे ना गौराईचे दोरे घेण्यासाठी तयारी माझी चाललेली आहे. आणि ते छोटीशी अशी मी साईडनं ना मंडपच्या साईडने मी छोटीशी बॉर्डरची रांगोळी पण काढून घेतली. कालही काढली होती, पण इकडे आमचं कसं इथं एवढा जागा शिल्लक आहे आतमध्ये आत बाहेर करायला ना, म्हणून सर्व पूर्ण रांगोळी विस्कटली पण जाते. म्हणून आज पण मी छान अशी ना छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि इथे बघा पाना फुलांनी सर्व सुपात वगैरे आणून ठेवलेलं आहे. काही दुर्वा वगैरे जे काही दोरे बांधायला लागतात ना ते सर्व इथं आणून ठेवलेलं आहे. हळकुंड, सुपारी आणि बदाम आणि खारीक वगैरे जे काही लागतं ना आपण दोरे बांधताना गाठी वगैरे जे सर्वच मी आणून ठेवलं. आणि ते सर्व स्त्रिया वगैरे आल्या आणि आल्यानंतर मी जास्तीचं काही शूट घेतला नाही, थोडासा शूट घेतलेला आहे. आणि नंतर ना इथे आम्हाला गौराईची आरती वगैरे करायची, नंतर नारळ फोडायचा आणि भात आणि दह्याचा नैवेद्य असतो गौराईला. आणि आम सर्वांना बायकांनाही ना तेच प्रसाद म्हणून वाटलं जातं. आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं बरं का असं सर्व स्त्रिया एकत्र आल्यानंतर गप्पा गोष्टी काही सर्व चालतच असतात. आणि ते बघा सर्वजण दोरे बांधायला घेतलेले आहेत, मी त्यांना सर्वांना दोरे दिले. आणि आमच्या इकडे ना दोन गौराईला, एका गौराईला अकरा दोरे आणि एका गौराईला नऊ आणि गणपतीला दोन असे ना दोरे असतात. आणि त्यांना सर्व आरती वगैरे झाली आमची. आणि इथे आई त्यांना प्रसाद वाटायला घेतलेला आहेत, भात आणि दह्यांच दह्याचा आणि गूळ वगैरे ठेवून ना नैवेद्य असतो. आणि ते सर्वजण सर्वांना दिलं आणि सर्वजण निघून पण गेले आणि छान वाटलं बरं का असं. तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना असं पाना फुलांचं ना गौराईला हार असतो आणि आमच्या गौराई खूप म्हणजे खूप छान अशा सजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि मी जास्तीचं काही डेकोरेशन केलं नाही, साधं सिंपल असं मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय आमच्या गौराई कशा सजलेल्या आहेत, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे ना मी गौराईसमोर पाना फुलांनी पण छोटीशी मी असे ना डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि या आपल्या गौराईला ना माता पार्वतीचं आपल्याला स्वरूप मानलं जातं. आणि ते बघा मी आमच्या घरातले सर्व दोरे वगैरे झाले आणि नंतर बांधून वगैरे झालं आणि आमच्या घरातली छान अशी पूजा वगैरे झाल्यानंतर ना आम्ही इथे ना शेजारचे एक आत्या आहेत तिथं पण आलेलं आहे दोरे घेण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता बघा इथं सर्व स्त्रिया जमल्या होत्या आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि आपण गौराईसमोर ना असं मागत असतं की आपल्या घरासाठी सुख समृद्धी आणि शांती लाभू दे, ह्याची ही प्रार्थना करायची असते गौरी गणपतीसमोर. आणि त्यांना सर्व स्त्रिया एकत्र जमल्या ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर विष्ठेंदुराची, घंटे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. आणि ते ना आम्ही छान अशी गणपतीची आरती आणि देवीची दुर्गे दुर्गेटा भारी ही आरती म्हणून घेतली आणि खूप छान वाटलं. आणि परत ना आम्ही तिथेच ना परत एका ताईच्या घरी आलो, ह्यांच्या ताई ह्या ताईच्या घरी आलो आणि तिथे पण हळदी कुंकू वगैरे घेतलं आणि तिथे पण ना दोरे वगैरे बांधायला घेतलेलं आहोत. आणि खूप जण होते ना, निम्मे लोक दुसरीकडे गेले आणि निम्मे आम्ही इकडे आलो असं झालं बरं का. आणि तिथे पण ना छान अशा गौराईचे दोरे वगैरे घेतले आणि खूप छान वाटलं बरं का. आणि सर्वजण उखाणे वगैरे घेत होते आणि इतकं हसत होतो ना की काही जण असं काय कन्नडमध्ये पण आमच्या इकडे ना सोलापूर जिल्हा कसा आहे, काही जण कन्नड पण बोलतात आणि मराठीही बोलतात, दोन्ही भाषा बोलली जाते इथे आमच्या सोलापुरी. आणि ते बघा छान इथे ना आमच्या गप्पा टप्पा रंगल्या होत्या. तसंच इकडे गौराईचं ना दोरे पण घेणं चालू होतं. आणि बघा शे तिथल्याच एका ताईंच्या घरी आलो परत आम्ही रिटर्न. आणि ते रिटर्न तिथनं आल्यानंतर बघा त्यांच्या पण खूप म्हणजे खूप छान अशा गौराई त्यांनी सजवलेल्या होत्या. आणि तुम्ही पाहू शकताय बघा खूप मोठा असा स्टेज आहे आणि गौराई पण खूप छान होत्या. आणि इथे ना आल्यानंतर परत मग तिथंही आम्ही आरती वगैरे केलो आणि छान वाटलं. आणि खूप भरपूर सारी अशी ना सर्व स्त्रिया पण आलत्या. आणि इथे बघा एका ताई उखाणे घेत होते, आम्ही सर्वजण थांबलो होतो. आणि त्यांचं असं म्हणणं होते की न मी उखाणे घेऊ का? मग ते आम्ही म्हणलं हो घ्या. मग तुम्ही थांबणार नाही तेवढं खूप मोठं आहे म्हणलं घ्या म्हणलं. आमचं हसणं वगैरे चालू होतं. आणि इथे पण आरती झाली आणि त्यांनी आम्हाला प्रसाद भात आणि दह्याचा प्रसाद वगैरे दिला आणि काही फोटो आणि वगैरे काढून घेतलं आणि त्यांना फोटो वगैरे काढायचे होते. आणि नंतर तिथून मी घरी आले. तुम्ही पाहू शकताय बघा आपल्या गौराई खूप म्हणजे खूप आता आज आपल्याला असं नकोसं वाटलं की गौरीचं visrjan करायला, पण काय करणार, श गौरी visrjan तर करावंच लागतं. आणि इथे बघा मी आरती वगैरे करून झाली आमची. आणि ते ना आम्ही नंतर सात वाजता गौराईचं visrjan वगैरे करणार आहे. पूर्ण आता सर्व काढावं लागतं. आणि शौर्य पण गेलेलं आहे बाहेर खेळायला. आणि असं गौरी आणि गणपतीचं वगैरे visrjan असलं ना सर्व भाविकांना डोळ्यामध्ये पाणी असं दाटून येत असतं. आणि गौरी visrjan वेळेस पण ना आरती वगैरे म्हणून काही स्तोत्र वगैरे म्हणून आपण गौराईला निरोप वगैरे देत असतो. आणि गौरी विसर्जनाच्या वेळेस ना आपण गौराईला ना गौरी राया पुढल्या वर्षी लवकर या असं आपण ना गौराई पुढं निरोप देताना बोलत असतो. आणि इथे बघा सर्व आमचं ना गौराईचं काढणं चालू आहे, visrjan करणं. आता चला पूर्ण पुढचे खेळणी वगैरे सर्व काढून देतो. आणि आहो पण आलेले आहेत मदतीला आणि सकाळपासून ते नव्हते, याला गेलते की क्रिकेट खेळायला गेलते आणि आत्ता जस्ट आलेले आहेत. मग आल्यानंतर त्यांचं बघा इथं काढणं चालू आहे. त्यांनी पण आम्हाला थोडंफार मदत करू लागले. सर्वजणच मदतीला आहेत, आई आहे, बाबा आहे, आहो आहेत, शौर्य पण आहे बरं का, पण मी जास्तीचं काही शूट केलं नाही आहे. आणि इथे बघा सर्व खेळणी वगैरे काढून ठेवलेले आहेत, फुल फुलदाणी वगैरे आणि जे काही छोटे मोठे असे खेळणे आहेत ना ते आता सर्व ठेवून द्यायचं. आणि हे ग्रीन मॅट होतं आणि इथे ना छान इथे ना रोल वगैरे करून व्यवस्थित ठेवलेलं आहेत आहोनी. आणि इथे बघा माझं गौराईचं काढणं चालू आहे. पण मला नकोसं वाटत होतं गौराईला असं visrjan करताना, मुखवटे वगैरे काढताना ना, पण खरंच असं विसर्जनाच्या वेळेस ना नको वाटतं. आणि गौरी आगमना दिवशी इतकं आपण उत्सुक असतो ना, गौरी येणार आहेत, गौरी येणार आहेत, पण गौरीच्या विसर्जनाच्या दिवशी ना काय माहिती की आपल्याला आपण असं नकोसं वाटतं काढायला. आणि ते बघा मी पू आता ना गौराईचं मुकुट वगैरे सर्व आता काढून वगैरे घेते. आणि ते ना आम्ही गौराई उतरवल्या सर्व. आणि ते आहो आणि बाबा आणि शौर्य ना सर्वजण इथे ना बसलेले आहेत. थोडंसं खूप गरम होत होतं कारण हॉलमधला फॅन काढला होता ना ते गौराईचं मंडप मारण्यासाठी, परत आणि ते आतल्या रूममध्ये बसलेले आहेत बघा. आणि आता चला आणि बाकीच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे मला. आणि खूप म्हणजे आता रात्रीच्या नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. आणि आमचं या डेली ना साडेआठलाच जेवण असतं आणि संध्याकाळी ना आम्ही पाच वाजता मक्याचं कणीसही शिजून खाल्लं होतं, म्हणून जास्तीचं काही कोणाला भूक नाही, थोडासा काहीतरी स्वयंपाक बनवते. आणि तुम्हाला आजचा माझा गौरी विसर्जनाचा ना व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.